नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern academy. मित्रांनो पहा, अति संभाव्य महत्त्वाची प्रश्न उत्तरे तुम्हाला सोडवून घ्यायची आहेत. मी गणित जे आणलेले आहेत ती अत्यंत महत्त्वाची आहेत मित्रांनो. यानुसार परीक्षेत प्रश्न आले तर तुम्ही या पद्धतीने सोडवू शकता आणि आपला वेळ वाचवू शकता. तर बघा, गणिताचे हे कूट प्रश्न आपण या ठिकाणी आणलेले आहेत. तर ही प्रश्न तुम्ही नक्की आवर्जून पहा आणि यानुसार जर तुम्हाला प्रश्न आला तर तुम्ही या पद्धतीने सोडवाल अशी मी ग्वाही देतो. जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपलं टेलिग्राम लिंक जॉईन करायला विसरू नका. त्यावर तुम्हाला नवनवीन माहिती दररोजची भेटत असते. तर वळूया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न पहा मित्रांनो काय आहे. पहिला प्रश्न या ठिकाणी कसा आहे, एका पुस्तकाचा, लक्षात द्या, एका पुस्तकाचा 3/6 भाग, काय म्हटलं आहे, एका पुस्तकाचा 3/6 भाग वाचून झाल्यावर 42 पाने वाचायची शिल्लक उरतात. प्रश्न समजत आहे. तर त्या पुस्तकाला एकूण किती पाने आहेत? बघा, एका पुस्तकाचा 3/6 भाग वाचून झाल्यावर 42 पाने उरतात, वाचायची शिल्लक उरतात, तर त्या पुस्तकाला एकूण किती पाने आहेत, या प्रकारे प्रश्न विचारला आहे. तर बघा मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीने आपण तुम्हाला सोडवून दाखवणार आहोत, फक्त तुम्ही लक्ष असू द्या. बघा मित्रांनो काय म्हटलं आहे, एका पुस्तकाचा 3/5 भाग, लक्षात घ्यावा, ह्या 3 जो भाग आहे, या 5 पैकी ह्या 3 जो भाग आहे हा काय झाला आहे, हा वाचून झाला आहे. काय झाला, हा वाचून झाला. आता या 5 मधून मित्रांनो 3/3 भाग वाचून झाला तर उरला किती, 2 भाग. हा 2 भाग वाचायचा शिल्लक आहे. काय आहे, शिल्लक आहे. लक्षात येत आहे. हा भाग काय आहे, हा भाग शिल्लक आहे. कोणता भाग, हा 2 भाग शिल्लक आहे. तर इथेच प्रश्नाचं उत्तर भेटला मित्रांनो, 2 भाग म्हणजे 2 भाग वाचायचा शिल्लक आहे, तर ते 2 भाग बरोबर किती पाने वाचायची शिल्लक आहेत, 42 पाने वाचायची शिल्लक आहेत. तर या पुस्तकाचा एकूण भाग किती आहे, तर एकूण पाने विचारले तर एकूण भाग किती आहे, 5. किती भाग आहे, एकूण 5 भाग आहे. हा 5 भाग इकडे लिहायचं आणि पानाच्या खाली पाने या ठिकाणी क्वेश्चन मार्क येईल. या ठिकाणी क्वेश्चन मार्क आल्यावर याचं काय होणार आहे, याचा तिरपा गुणाकार या ठिकाणी आपण करणार आहोत. हा तिरपा गुणाकार करताना हे 5 आणि हे 42 त्या अंशात जाणार आहेत. 5 आणि हे 42 किती कुठे गेले, अंशात, आणि छेदामध्ये हे 2 येणार आहेत. ते 2 आल्यावर लक्ष द्या इकडं, ते 2 आल्यावर आपल्याला गुणाकार करायचा आहे. तर आधी या 2 ने या 42 ला भाग जातो, भाग देऊन द्यायचा आहे. बे एक बे, बे दुने 4. आता या 2 ने या 2 ला भाग जातो, बे एक बे आणि बे एक बे. या ठिकाणी काय उरला आहे, या ठिकाणी उरला आहे, या ठिकाणी उरला आहे 5 गुणिला 21, 5 गुणिला 21 एवढा भाग उरलेला आहे. म्हणजे यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. या ठिकाणी गुणाकार केल्यावर याचं उत्तर काय येणार आहे, 5 5 1 5, 5 1 5 लिहिलं, 5 दुने 10, या ठिकाणी 5 1 5 आणि 5 दुने 10, म्हणजे या ठिकाणी किती पानं त्या पुस्तकाला आहेत? त्या पुस्तकाला 105 पानं पुस्तकाला आहेत असा हा उत्तर निघलेला आहे. 105 पाने उत्तराला आहेत. ऑप्शन क्रमांक 2 याचं अचूक आणि योग्य उत्तर असणार आहे, लक्षात ठेवा. या पुस्तकाचे एकूण 105 पाने या ठिकाणी आहेत. प्रश्न समजला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा आणि आपल्या व्हिडिओला शेअर करा. नवीन असेल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. त्या ठिकाणी दुसरा प्रश्न पहा काय आहे, सरळ व्याजाचा प्रश्न आहे. दसा दशे 9,000 रुपयाचे 3% दराने 4 वर्षाचे सरळ व्याज व रास एकूण किती होणार आहे, किती होईल? बघा प्रश्न महत्वाचा आहे, IMP आहे. दसा दशे 9,000 रुपयाचे 3% दराने 4 वर्षाचे सरळ व्याज व रास एकूण रास त्याची किती होणार आहे, तर आपल्याला याचं उत्तर काढायचं आहे. तर मित्रांनो सर्वात आधी लक्षात घ्यायचं सरळ व्याज, हा सरळ व्याजाचा सूत्र हा एकदम सोपा सूत्र आहे, हा सर्वांच्याच लक्षात राहते, लक्षात असू द्या. सरळ व्याजाचा हा सूत्र आहे, काय आहे? मुद्दल गुणिला दर गुणिला काळ आणि भागेला 100. हा सर्वात सोपा आणि एकदम समजेल असा सरळ व्याजाचा हा सूत्र आहे. याच्याने आपल्याला काय भेटतं? सरळ व्याज भेटतं. सरळ व्याज या ठिकाणी हा भेटत असते आपल्याला. आणि मित्रांनो या सरळ व्याजाची, या रकमेची आपल्याला जर रास काढायची असेल तर रास कशी निघते, रास कशी काढावी लागते? या ठिकाणी रास हे कशी राहते, रास कशी राहते, तर रास राहते मुद्दल, हे मुद्दल असते, मुद्दल प्लस सरळ व्याज म्हणजे व्याजच म्हणा, मुद्दल प्लस व्याज is equal to काय असते, रास असते. हे एवढे प्रश्न, एवढा जर सूत्र तुम्ही लक्षात ठेवला तर हा प्रश्न तुम्ही 5 सेकंदात सोडवू शकता, फक्त लक्षात ठेवण्या इतकं काम आहे. लक्षात आलं? तर बघा मान्य करून घेऊया. आधी आपल्याला सरळ व्याज काढायचा आहे, आधी आपल्याला सरळ व्याज काढायचा आहे. तर लक्षात घ्या इकडं मुद्दल गुणिला दर गुणिला काळ छेदामध्ये 100. तर बघा मुद्दल काय आहे, 9,000 रुपये, हे 9,000 लिहून ठेवले ॲज it is. त्यानंतर बघा गुणिला दर विचारलाय, दराने किती दराने, 3% दराने, पर्सेंट नाही लिहायचं, 3च लिहायचं आहे. त्यानंतर गुणिला किती, काळ काय आहे, काळ म्हणजे वर्ष, वेळ किती आहे, 4 वर्ष. आता जशाला तसा तो 100 खाली उतरवायचा आहे, हा 100 आपण खाली उतरवला. आता याचा जशाला तसा गुणाकार करायचा आहे. आपल्याला काय भेटणार आहे गुणाकार करून, या ठिकाणी सरळ व्याज करायचा आहे. हा 0 कटला, हा 0 कटला, हा 0 कटला, हा 0 कटला, खालचे 2 वरचे 2 कटले, हे झाले. आता या ठिकाणी किती राहिले, 90 गुणिला 3 गुणिला 4. या ठिकाणी याचा गुणाकार किती येणार आहे, 3 चौके 12, हे 12 झाले आणि 12 नवे 108, 12 नवे 108 आणि हा 0 ॲज it is. तुम्हाला माहिती आहे गणिताचा या पद्धतीने आपण गुणाकार करू शकतो. ओके, तुम्ही समजले असाल. तर हा 1080 हा काय आलेला आहे, 1080 हा काय आलेला आहे, तर हा या ठिकाणी काय आला, हा व्याज आलेला आहे. काय आहे हा व्याज आहे, व्याज. ओके, सरळ व्याज हा आहे. तर आता आपल्याला काय काढायची आहे, रास, एकूण रास काढायची आहे. तर रासचं सूत्र काय आहे तुम्हाला वरच दिसलेलं आहे, मुद्दल. आता मुद्दल कोणती आहे, 9,000, हे 9000 ॲज it is लिहिले या ठिकाणी. हे 9000 काय आहे मुद्दल प्लस या ठिकाणी व्याज किती आला 1080, 1080 या ठिकाणी काय आला व्याज आलेला आहे. ओके, 1080 या ठिकाणी काय आला व्याज आला. आता याचा जर जे बेरीज येणार आहे ते बेरीज काय असणार आहे, रास असणार आहे. म्हणजे सरळ व्याज प्लस हे मुद्दल काय येणार आहे, रास येणार आहे. तर रासच आपल्याला विचारली आहे, तर लक्षात असू द्या याचा काय येणार, याची बेरीज काय होणार आहे लक्षात असू द्या, याची बेरीज होईल हा शून्य जशाल तसा, म्हणजे 9000 म्हणजे 1080 आपण ऍड केले तर किती होतील 10,080 रुपये या ठिकाणी काय असणार आहे त्याची रास असणार आहे. तर याचं योग्य उत्तर काय आहे ऑप्शन क्रमांक 10,080, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 याचं योग्य आणि अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न समजल्यास मित्रांनो लाईक नक्की करा. प्रश्न पहा काय आहे तिसरा, तिसरा प्रश्न त्याच्यासारखाच आहे, फक्त प्रश्नांमध्ये त्याच्या आकड्यामध्ये बदल केलेला आहे. आता बघा कोणता होईल, दसा दशे 8000 रुपयाचे 12% दराने 2.4 वर्षाचे सरळ व्याज आणि रास एकूण किती होणार आहे. बघा 2.4 वर्ष म्हणजे या ठिकाणी हा प्रश्न तुम्हाला थोडा बघा थोडा लक्ष देण्याची गरज आहे, त्याच प्रश्नासारखा आहे, फक्त थोडा लक्ष देण्याची गरज आहे. 8000 रुपयाचे 12.5% दराने 2.4 वर्षाचे सरळ व्याज आणि रास एकूण किती होणार आहे, किती होणार आहे. आता मागे आपण सूत्र लिहून दाखवलं तर आता इथे लिहिण्याची गरज नाही असं मला वाटतं. बघा तुम्हाला माहिती आहे वर काय घ्यायचं आहे, मुद्दल घेतली, मुद्दल 8000 रुपये, त्यानंतर दर घेतला ॲज it is दर घेतला 12.5 घेतला, त्यानंतर 2.4 हा काय आहे काळ आहे, ठीक आहे, या ठिकाणी घेतला, त्यानंतर छेदामध्ये 100 घ्यायचे होते 100 घेतले. आता तुमची म्हणजे तुम्हाला घाबरल्यासारखं झालं की सर पॉईंट आले आहे, पॉईंटचं कसं करायचं, पॉईंटचं काहीच नाही करायचं मित्रा, एकदम सोपी पद्धत आहे. पॉईंट आला तर त्याला आलू समजायचं, काय समजायचं आलू. या पॉईंटच्या नंतर किती किती अंक आहेत, एक अंक आहे, एक देऊन दिला. या पॉईंटच्या नंतर किती अंक आहेत, या ठिकाणी एक अंक आहे, एक देऊन दिला, बस संपला विषय. हे पॉईंट आता विसरून जायचं, ते पॉईंट पुसून घ्यायचे, म्हणजे ते पॉईंट आता लक्षात राहायचे नाही. ते सरळ सरळ किंमत किती आहे 125 आहे, ते सरळ सरळ किंमत किती आहे 24 आहे, लक्षात राहील. तर आता काय करायचं, याचा गुणाकार 1 2 3 1 2 3 झाला, आता संपला विषय. या ठिकाणी गणित म्हणजे झालेलाच आहे, जवळपास आपल्याला सरळ व्याज निघलेलंच आहे. तर लक्षात ठेवा इकडं एक इथं काय वाटले 10 वाचले आणि इकडे 25 आणि इकडे 24, लक्षात ठेवा. इकडे भाग जातो 5 बे पंचे 10 बे चौके 8 गेला. आता या 5 ने याला भाग जातो, 5 1 5, 5 दुने 10 उरले 2, 5 5 25. आता काय उरलं 4 इंटू 25 इंटू 24, लक्षात राहील. इकडे काय उरलेलं आहे 4 गुणिला 25 गुणिला 24, काय उरलं 4 गुणिला 25 गुणिला 24, ठीक आहे. आता बघा या ठिकाणी ह्याचा गुणाकार करून घ्यायचा आहे, 4 पंचे 25 चौक 100 आपल्याला माहिती आहे आणि हे गुणीला जशाला तसे खाली उतरले. आता आहे हे उतरले आहे 24. आता या ठिकाणी काय एवढा सोपा गणित आहे हा, कारण इकडे जर एक असला आणि इकडे 2 शून्य असले तर ॲज it is काय करायचे, हे 2 शून्य इकडे मागे लावून टाकायचे. हे त्याची काय असणार आहे रे, हे त्याचं काय असणार आहे, हे त्याचं सरळ व्याज झालं. काय झालं, सव्या झालं, सरळ व्याज. काय झालं, सरळ व्याज. ओके, 2400 हे काय आलं, सरळ व्याज आलं. आता आपल्याला रास काढायची आहे. रास काढताना काय करायचं आहे तुम्हाला माहिती आहे, सरळ व्याज प्लस मुद्दल. आता मुद्दल किती होती आपली, मुद्दल होती 8000 रुपये. किती होती, 8000. बघा मुद्दल होती 8000 रुपये आणि हे 2400 किती झाले रे, मुद्दल 8000 आणि हे 2400 किती झाले, किती झाले 10400. किती झाले 10400. हे याचं योग्य उत्तर असणार आहे. कुठे आहे 10400, कोणत्या क्रमांकावर आहे, दिसलं का तुम्हाला 10400 दिसलं? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 10400 हे याचं योग्य अचूक उत्तर असणार आहे. मित्रांनो पॉईंट दिसल्यावर घाबरायचं नाही, पॉईंट आला की सरळ 1 0 खाली देऊन द्यायचा आहे, बस संपला. प्रश्न चौथा पहा काय म्हणतो आहे, एक वस्तू 5% नफ्याने विकण्याऐवजी, बघा एक वस्तू 5% नफ्याने विकण्याऐवजी 20% नफ्याने विकल्यास 75 रुपये जास्त मिळतात, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती असेल? बघा 5% नफ्याने एक वस्तू 5% नफ्याने विकण्याऐवजी जर आपण 20% नफ्याने विकली तर आपल्याला 75 रुपये जास्त मिळतात, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती, त्या वस्तूची मूळ किंमत किती? आता सर्वात आधी हा मुद्दा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. एक पॉइंट लक्षात ठेवा, खरेदी किंमत समजत आहे का, खरेदी किंमत आणि प्लस मूळ किंमत, खरेदी किंमत आणि मूळ किंमत हे किती टक्के असते रे, हे नेहमी 100% असते. हे मात्र तुम्ही आपल्या लक्षात ठेवा, हे दिमागातच भरून टाका की खरेदी किंमत आणि मूळ किंमत आणि छापील किंमत आणि छापील किंमत किती असते, 100% असते. लक्षात ठेवा 100% असते, काही होऊन जाऊ, 100% म्हणजे 100% राहील. तर लक्ष द्या इकडं, हा प्रश्न खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तर 5% नफ्याने विकण्याऐवजी 20% नफ्याने विकल्यास 75 रुपये जास्त मिळतात. किती मिळतात, 75 रुपये जास्त मिळतात. आता 5% नफा म्हणजे काय होईल रे, 5% नफा म्हणजे काय होईल, 100 वर 5 वाढतील की नाही. आता हे 100 आहे, हे 100 म्हणजे ॲज it is खरेदी किंमत म्हटलं, मूळ किंमत म्हटलं. आता या किमतीवर आपल्याला 5% जास्त भेटत आहे. किती किती जास्त भेटत आहे, 5% जास्त भेटत आहे. ओके, 5% जास्त भेटत आहे, ते या ठिकाणी प्लस होईल ना, म्हणजे किती होईल, 105% होईल. काय होईल, 105% होईल, नफा दिसत आहे. त्याचप्रमाणे इकडे किती म्हणते, 120 नफ्याने विकल्यास, 120% नफ्याने विकल्यास 75 रुपये जास्त मिळते. आता 75 रुपये जास्त मिळते, लक्षात घ्या, 75 रुपये या ठिकाणी जास्त मिळत आहे. आता या दोघांचा आपल्याला फरक घ्यायचा आहे, कोणाचा, ज्या ठिकाणी आपल्याला जास्त भेटत आहे त्यांचा त्यांचा फरक घ्यायचा आहे, यांचा फरक घ्यायचा आहे. 20तून 5 गेले किती राहिले, तर 15%. लक्षात ठेवा, टोटल मिळून दोन्ही याच्यावर किती भेटत आहे, 15% आपल्याला नफा होत आहे.
ओके, 15% आपल्याला नफा होत आहे. हे 15% नफा आपल्याला होत आहे. आता हे 15% बरोबर किती रुपये भेटत आहे जास्त, किती रुपये जास्त भेटत आहे? 75 रुपये. लक्षात येत आहे, 75 रुपये जास्त भेटत आहे. आणि आपल्याला काय करायचे आहे? मूळ किंमत. मूळ किंमत काय असते? 100%, टक्क्याच्या खाली टक्के is equal to question mark. आता आपल्याला सरळ सरळ काय करायचे आहे? तिरपा गुणाकार. तिरपा गुणाकार केला, ह्या जातो खाली आणि हे जातात वर. म्हणजे कसं होईल यांची मांडणी? 100 गुणिला 75 आणि छेदामध्ये 15. सोपा विषय झाला. आता इकडे यांची काटापिटी करून गणित करायचं आहे. 15 1 15, 15 5 75, म्हणजे 5 इंटू 100 म्हणजे किती झालं रे? 5 इंटू 100 म्हणजे 500 रुपये. म्हणजे किती रुपये जास्त भेटत आहे आणि किती रुपये मूळ किंमत आहे त्याची? 500 रुपये. कोणत्या ठिकाणी उत्तर? ऑप्शन क्रमांक 3 500 रुपये याचे योग्य उत्तर आहे. क्रमांक 5 पहा. एक वस्तू 10% तोट्याने विकण्याऐवजी 15% तोट्याने विकल्यास 12 रुपये कमी मिळतात, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती असेल? आता बघा, नफ्याचा आपण बघितलं, आता आपल्याला तोटा पण विचारू शकते. म्हणजे ह्या संपूर्ण प्रश्नांचा सराव तुम्हाला करणं गरजेचं आहे. तर बघा, एक वस्तू 100% तोट्याने विकण्याऐवजी, एक वस्तू 10% तोट्याने विकण्याऐवजी 15% तोट्याने विकल्यास 12 रुपये कमी मिळतात, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती आहे? बघा मित्रांनो, एक वस्तू 10% तोटा, 10% तोटा म्हणजे काय रे? या 100 मधून आपल्याला 10% तोटा झाला म्हणजे किती झाला रे? 10% तोटा म्हणजे किती झालं ते? 90 झालं. काय झालं? 90%. लक्षात येईल. याच 100 मधून, लक्षात ठेवा, याच 100 मधून आपल्याला 15% तोटा झाला असेल तर या ठिकाणी किती झालं रे ते? किती झालेलं आहे लक्षात घ्यायचं आहे. किती झालं 15% तोटा म्हणजे या ठिकाणी झाले ते 85%. लक्षात ठेवा, 85% तोटा आपल्याला झाला. आता काय करू आपण मगाशी, जर या दोन्ही मिळून, लक्षात ठेवा, जर 10% तोट्याने विकलं आणि 15% तोट्याने विकल्यास 12 रुपये कमीच भेटत आहेत, म्हणजे या दोघां मिळून किती कमी भेटत आहेत? 5%. किती? 5% कमी भेटत आहेत. किती? 5%. हे मेन आपलं निघलेलं आहे की याच्यावरून आपण किंमत काढू शकतो. 5% कमी भेटत आहेत. आता मित्रांनो पहा, 5% म्हणजे किती रुपये कमी भेटत आहेत रे? हे 5% म्हणजे किती रुपये कमी भेटत आहेत? 12 रुपये. लक्षात राहील, 12 रुपये कमी भेटत आहेत. तर 12 रुपये कमी भेटत आहेत आणि मूळ किंमत किती असते? 100%. मगाशी सांगितलं तुम्हाला, तर मूळ किंमत 100% आहे. तर या ठिकाणी जे काही पैसे आहेत ते किती असणार आहे मूळ किंमत? इकडे त्याचा तिरपा गुणाकार होईल. तिरपा गुणाकार झाल्यावर काय होणार आहे? हे इकडे 100 आणि 12 कुठे जातील? हे वर जातील आणि हे 5% कुठे येणार? खाली येणार. आता यांचा होईल तिरपा गुणाकार. आता तिरपा गुणाकार कसा होईल पहा, 5 1 5, 5 दुने 10 आणि हे 0 जशाल तसे, म्हणजे किती उरले? 12 गुणिला 20. 12 गुणिला 20 म्हणजे 12 दुने 24 आणि 0 जशाला तसा. म्हणजे याची मूळ किंमत किती आहे रे? 240 रुपये. याचं योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 240 रुपये याचं योग्य आणि अचूक उत्तर असणार आहे. तर मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, इंस्टाग्राम जॉईन करा, फेसबुकला सुद्धा जॉईन करायचं आहे. तर भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह नवीन प्रश्नासह. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.